मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. आता इथे बघताना तुम्ही हा प्लॉट मी असाच रिकामा ठेवलेला आहे, ते खूप गवत झालं आहे. आता हा गवत काढून घेऊन ह्याच्यावर ट्रॅक्टर फिरवून मी पुन्हा ह्याच्यावर चांगल्या सऱ्या करून गोंडा लागवड करणार आहे. आता तिकडे बायका आहेत माझ्या इथे शेतात बेनायला, गवत काढायला. तिकडे काम चालू आहे. बाकीचे कणकं वगैरे त्यांना भर घ्यायचं. बायका बघा आमच्या. पिंकी, ए पिंके, इकडे बघ. सविता, ए सविता, अगं सविता इकडे बघ. कशी आहेस? काय करताव तुम्ही? काय करताव? कशातली?
भातातली.
हा भातातली बेन्नी काढून झाली की तिकडे आपल्याला दुसऱ्याकडची बेन्नी काढायची आहे, माहिती आहे ना? ए दीदी इकडे इकडे हेर. अरे अरे पिंकी लाजतय. मग मला काम नाही ना. कोणाला हेरा बिंदा बिंदा जवळ गवत नका ठेवू, हं?
पिंकी गाणी बोल. शकून सांग.
ए शकून गाणी बोल.
ती मस्त बोलते.
ए शकून गाणी बोल. शकून, ओ शकून, शकून होणे. तुमची गाणी बोल चाल.
तुम्ही असं करता हो.
जमीन कसा फोडून घेतला ट्रॅक्टरने. एवढा प्लॉट होता ना तेवढा ट्रॅक्टरमध्ये फोडून घेतला मी. हा इकडे भात आहे. गवत इथे किती होता, गवत बेनून काढला आणि नंतर त्याच्यावर ट्रॅक्टर फिरवला मी. किती गवत झाले शेतावर, इथे माळावर आमच्या. तर बायका आहेत गवत काढायला. आता इथला गवत काल काढला आम्ही. बघा कसं साफ वाटतोय, एकदम मस्त चकाचक. त्याच्यावर ट्रॅक्टर फिरवून नाचणी थोडीशी आहे ती टाकून घेईल. बघा किती गवत होता, किती गवत दिसते. हा गवत आहे ना, असा गवत इकडे होता. काढल्यानंतर किती छान वाटतोय. ही भेंडी घरच्या पुरती खायला होतात म्हणून थोडीशी लावलीत.
हा लावायला मिळतील. बोरिंग चालू केले ना बुवा, पाईप आता येते संपूर्ण इकडे.
त्याच्यावर काम चालू केलंय.
तिथून पाईप काढला की इकडे बरोबर येईल पाईप तो.
ह्याला सऱ्या दंड असं बोलतो आम्ही. एवढे केलेत. हो नव्हे, इकडं बघ कशी हईस, बरीच ना.
नको, मी बरे आहे.
आमचा बाबा, बाबा हात कर, हाय, राम राम.
राम राम.
इथं बघ लावायचा गोंडा, म्हणून त्याची तयारी सगळी चालू आहे. ही आमची नई. असा भात आहे बघा, असं वाटतोय. ह्याच्यातली पण घाण काढून घेतली, गवत झालेलं होतं तर.